आपण पाहताय क्राईम मुक्त महाराष्ट्र रोखोक वार्तांकन रोखोक बातमी मृताच्या टाळूवरील लोणी खाणं अशी एक म्हण आपल्याकडे आहे याचा प्रत्यय नुकताच आला काम करत असताना इमारतीवरून पडून कामगाराचा मृत्यू झाला या प्रकरणी बांधकाम व्यावसायिकाला सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करण्याची व पोलीस आयुक्तालयासमोर आंदोलन करण्याची धमकी देऊन एका कामगार नेत्यानं दोन लाख रुपयांची खंडणी मागितली त्यातील ॲडव्हान्स म्हणून वीस हजार रुपये स्वीकारताना पोलिसांनी सापळा रचून या कथित कामगार नेत्याला जेरबंद केलाय नामदेव भीमराव घोरपडे वय वर्ष चौवेचाळीस राहणार सुपर बिबवेवाडी असं या कथित कामगार नेत्याचं नाव आहे या प्रकरणी एका अठ्ठावीस वर्षाच्या व्यावसायिकानं भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्या बांधकाम साईटवर काम करताना इमारतीवर पडून एका कामगाराचा मृत्यू झाला होता नामदेव यांची एक कामगार या संघटनेच्या नावाखाली त्यानं फिर्यादीशी संपर्क साधला फिर्यादी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे व पोलीस आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करण्याची भीती घातली हे करू नये यासाठी दोन लाख रुपयांची खंडणी मागितली त्यानंतर तडजोडी यांची दीड लाख रुपये घेण्याचे मान्य केले फिर्यादी यांनी पोलिसांशी संपर्क साधून खंडणी मागत असल्याची तक्रार दिली पोलिसांच्या सांगण्यानुसार फिर्यादी यांनी खंडणीच्या रकमेतील वीस हजार रुपये देण्याची तयारी दर्शवली त्यानुसार मंगळवारी सकाळी साडेआठ वाजता पैसे घेण्यासाठी नामदेव गुरपडे हा सातारा रोडवरील कात्रज डेअरीच्या आवारात आला तो वागोदरच सापळा रचून थांबलेल्या भारतीय विद्यापीठ पोलिसांनी पैसे घेताना त्याला रंगे हात पकडले सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील तपास करत आहेत